नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटकीची मिसळ. ही चांगली तर्रीदार मिसळ तयार आपण केलेली आहे आज. आणि ही मिसळ आपण कशी बनवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स आपण वापरलेले आहेत ते सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर आपण सर्वप्रथम घेतलेलं आहे अद्रक, टमाटर, कांदा, लसूण, कोथिंबीर या सर्वांची जे वाटण आहे ते वाटण आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण एक चमचा जिरे घेतलेले आहे, एक चमचा रेड चिली पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, 1.5 चमचा आपण मालवणी मसाला घेतलेला आहे, 1 चमचा आपण हळद घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे साईडला गार्निशिंगसाठी आणि एक चमचा जिरे आपण घेतलेले आहे या मिसळसाठी. तर त्याचबरोबर आपण ही बघा ही मटकी आपण मोड आलेली मटकी जी उसळ आहे आपण ह्याची बनवणार आहोत मटकी. तर ही मटकी आपण जिरे आणि मीठ ह्याच्यामध्ये कुकरमध्ये आपण बॉईल करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला कमी टाईम लागेल ही रेसिपी बनवण्यासाठी, कारण की ह्या 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला ह्या मटकीपासून घ्यायच्या ज्या आहेत. आणि त्याचबरोबर आपण घेतलेले आहेत टमाटर, कांदा आणि लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता पण घेतलेला आहे चव येण्यासाठी. तर हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्या मिसळमध्ये जाणार आहे. तर मस्तपैकी झणझणीत आणि तर्रीदार मिसळ आज बनवणार आहोत. तर त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आपण हे कुकरमधून काढून घेतलेलं आहे 3 ते 4 शिट्ट्यांमधून. आपण फक्त मीठ आणि हळद टाकलेलं आणि बॉईल करून घेतलेली आहे ही कुकरमध्ये मटकी. मस्त असा कलर आलेला आहे हळदीचा आणि मस्त अशी बॉईल झालेली आहे, मऊ झालेली आहे. तुम्ही आम्ही दाबून पण बघितली तर मस्तपैकी ही अशी मऊ झालेली आहे. आता चला सुरुवात करूया. तर ह्याच्यासाठी आपण घेतलेले आहे 2 ते 3 चमचे तेल आणि त्याच्यामध्ये आपण टाकलेले आहे जिरे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून आपण जिरे ॲड केलेले आहेत आणि इकडे आपण टाकलेलं आहे कोथिंबीर, सॉरी इथे आपण कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि त्याचबरोबर आपण ॲड केलेला आहे कांदा आणि लसूण. कांदा आणि लसूण चांगला ब्राऊन होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर मस्तपैकी ह्या इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिसळ मटकीची ही भाजी तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. आणि इकडे तुम्ही बघू शकता आपण ॲड केलेलं आहे आपलं वाटण, जे आपल्या ग्रेव्हीला थिक कन्सिस्टन्सी देणार आहे. आणि त्याचबरोबर आपण मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आणि मी खाली लिहिणार पण आहे की या वाटणमध्ये आपण काय काय ॲड केलेलं आहे. तर हे असं वाटण तुम्ही घरी बनवू शकता. 2 ते 3 दिवस हे वाटण तुम्ही तुमच्या ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये यूज करू शकता. हे आपण रेड चिली पावडर आणि मालवणी मसाला मिक्स केलेला आहे आणि ते आता मिक्स करून घ्यायचं सगळे एकत्र. आणि 3 ते 4 मिनटं आपल्याला फक्त हे चांगला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण ॲड करणार आहे हळद. हळद घेतलेली आहे आपण. मस्त असा कलर आलेला आहे. चांगला हा मसाला ना फ्राय करून घ्यायचा तेल सुटूस्तवर.
हे आपण एकजीव करून घ्यायचे आहेत मसाले. कोणाकोणाला इथे मिसळ आवडते किंवा मटकीची भाजी आवडते त्यांनी जरूर कमेंट करा. कडधान्य आवडतात जरूर कमेंट करा. कडधान्य एक प्रोटीनचं चांगलं सोर्स आहे. तर तुम्ही बघू शकता हे 5 मिनिटांनंतर चांगला आपण फ्राय करून घेतलेला मसाला त्याच्याबरोबर आता टाकलेला आहे टमाटर. तर टमाटर पण आता चांगले गळू द्यायचे त्याच्यामध्ये. हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं आता 2 ते 3 मिनटं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे टमाटर पण मसाल्यांमध्ये. जास्त काही वेळ लागत नाही. तुम्ही लंचसाठी बनवू शकता ही डिश आणि डिनरसाठी तर उत्तम ऑप्शन आहे. भाताबरोबर, राईसबरोबर, भाकरीबरोबर तर भरपूर उत्तम लागते. तर्रीदार मिसळ करणार आहोत आपण आज. तर मस्तपैकी झणझणीत अशी तयार होते. वास, सुगंध एकदम छान दरवळत आहे मसाल्यांमुळे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकलेली आहे जी कुकरमधून आपण बॉईल करून घेतलेली मिरची आणि हळद टाकून ही मटकी आपण आता ॲड केलेली आहे आपल्या मसाल्यामध्ये. जेव्हा आपण कुकरमधून हे बॉईल करून घेतो तर आपल्या कुकिंग प्रिपरेशन ही मिसळ कुकिंग टाईम जो असतो, कुकिंग होण्याचा टाईम तो एकदम अर्धा होऊन जातो, कारण की कुकरमध्ये हे ऑलमोस्ट लवकरच होतं, बॉईल होतात मटकी. जर तुम्ही कुकरमधून जर मटकी नसणार म्हणजे कुकरमध्ये मटकी नसेन टाकणार तर तुम्ही अशी पण बॉईल करू शकता, बट त्यासाठी भरपूर टाईम लागतो आणि तुम्हाला त्यासाठी की आपलं टाईम वाचण्यासाठी आपण त्याला कुकरमध्ये मटकी हे करून घेतो, बॉईल करून घेतो. आता ही चांगली आपण मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये थोडंसं ना आपण पाणी ॲड करणार आहे आणि ही 5 ते 10 मिनिटासाठी ना आपण बॉईल करून द्यायची आहे. तर आता ही मिसळ म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी हे असते, पसंत असते. तुम्ही बघू शकता मस्त कट आलेला आहे, बॉईल आलेला आहे आपला. ही भाजी तुम्ही भरपूर प्रकारे म्हणजे बनवू शकतात की तुम्ही सुकी पण बनवू शकता, थोडी जी लिक्विड आहे तशी पण बनवू शकता, नाहीतर ह्याचा रस्सा भाजी पण बनवू शकता. आपण ह्याचा रस्सा भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपण ही डिश साईडला काढून घेतलेली आहे. तर्री एकदम मस्तपैकी आलेली आहे, मटकी एकदम चांगली शिजलेली आहे. त्याच्यावरती आपण गार्निशमधून टाकलेलं आहे कोथिंबीर आणि भाकरीबरोबर भाताबरोबर तर हे एक उत्तम ऑप्शन आहे. लंच आणि डिनरसाठी एक परफेक्ट ऑप्शन आहे. तर परिपूर्ण अशी एक भाजी आहे, कारण की ही भाजीमध्ये म्हणजे मटकीमध्ये मोड आलेल्या मटकीमध्ये मोड आलेल्या कडधान्य, प्रत्येक कडधान्यामध्ये प्रोटीन सोर्स असतं.
तर ही आपण बनवून घेतलेली आहे. तर जरूर ही भाजी तुम्ही ही मटकीची उसळ तुम्ही ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भरपूर मेहनत करतो हे व्हिडिओज बनवण्यासाठी. प्लीज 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 तुमचा सपोर्ट दाखवा, कारण की ते भरपूर मोटिवेशनल असतं एखाद्या व्हिडिओ क्रिएटरसाठी. तर please please please, it's a humble request you, subscribe करा आणि लाईक करा. व्हिडिओ कंप्लीट बघत जा आणि तुमच्या प्रतिक्रिया पण आम्हाला सांगायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण सर्वजण काळजी घ्या. Take care and bye bye.